महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही जो आगळा वेगळा अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला, आमच्या अंगावर कातड जरी सोडून काढलं तरी त्यांचे अनंत उपकार हे आमच्यावरचे कधीच संपू शकणार नाही. खातो तो घास, घेतो तो श्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि बाबासाहेबांचे अनंत उपकार आमच्यावर आहेत या समाजावर. सगळ्यात मोठी आणि 1956ला जी 6 डिसेंबरला आमच्या सोबत घडली, हा आमच्यासाठी काळा दिवस आहे. आणि इतकी वाईट परिस्थिती, सर्व समाजावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने मला वाटत होतं आज त्या भडकल गेटला पूर्णांकित पुतळ्याचं काम चालू असल्यामुळे आपण काहीतरी वेगळं एक बाबासाहेबांचा संदेश त्या माध्यमातून जाईल अशा माध्यमातून महामानवाला महावंदना महाअभिवादन करावं. त्या अनुषंगाने आम्ही 3 क्विंटल तांदळामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा तयार करून ही एक महाअभिवादनाचा कार्यक्रम इथं असंख्य भीम अनुयायी येऊन अभिवादन करतायत. याच माध्यमातून बाबासाहेबांना पुष्पहार किंवा फुल न वाहता एक पेन एक वही वाहून ते गोरगरीब विद्यार्थ्यांना देणार आहोत. आणि हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ एक अनाथ आश्रम मध्ये जे काही लोक असतील यांना सर्वांना वाटोवर करण्यात येणार, म्हणजे याचा कुठेही खराबा होणार नाही. आणि बाबासाहेबांचं हे उपकार आहे ते कधी आम्ही विसरणार नाही. या हेतूने आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने अभिवादन केलं.
किती तांदळांनी?
पूर्णपणे जर सरासरी बघायला गेलं तर 3 क्विंटल तांदूळ लागले आणि महत्वाची याला वेळ कमीत कमी एक दिवस, एक रात्र आणि एक पूर्ण अर्धा दिवस, म्हणजे 2 ते 2.5 दिवस याला पूर्ण लागले. याला 30 ते 35 पोरं काम करत होते कंटिन्यू आणि सर्व पोरं मनापासून माझी जी काही वर्क टीम होती सर्व सोबत असणारे सहकारी विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून, माझ्या सर्व सहकारी मित्र परिवाराच्या माध्यमातून ते सर्वांनी अहोरात्र मेहनत केली आणि ही प्रतिमा साकारली. यामध्ये आमचे मेन उद्देश पाटील म्हणून जे आहेत त्यांनी यांना सर्व संकल्पना म्हणजे त्यांनी सर्व काही बनवलं. असं माझं नाव जयकिशन कांबळे, मी विलास बापू प्रतिष्ठानचा, विलास बापू भुमरे प्रतिष्ठानचा अध्यक्ष, रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख, संभाजीनगर.